महाराष्ट्रभूमीत जन्मलेले संत परंपरेतील सोनार समाजाचे तसंच महाराष्ट्राचे दैवत संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांची पुण्यतिथी सत्तावीस फेब्रुवारी रोजी नाशिक रोड जेलरोड परिसरात ठिकठिकाणी अभिवादन करून संपन्न झाली. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं देखील जेलरोड इथं संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांच्या प्रतिमेस पुण्यतिथी दिनी पुष्पहार अर्पण करून महाराजांच्या नावाचा जय जयकार करण्यात आला. यावेळी पी आर पी नाशिक जिल्हाध्यक्ष शशीबाई उनवणे यांनी अभिवादनपर थोडक्यात भाषण केलं.
आज संत शिरोमणी महाराज नरहरी महाराजांची आज पुण्यतिथी असल्या कारणाने संपूर्ण सुवर्णकार समाजाच्या वतीने तसेच पीपल्स रिपब्लिकन पार्टी, तमाम आंबेडकरी चळवळीतील आमचे भीमसैनिक असतील आणि सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आमचे सुवर्णकार समाजाचे या ठिकाणी नेते आहेत. आम्ही सर्वांच्या वतीने आज नरहरी महाराजांना या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि संत नरहरी महाराजांचं जे काही महाराष्ट्रातलं जे काम आहे, त्यांनी जे त्यांच्या या कार्यातून महाराष्ट्राचं प्रबोधन केलं आणि महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या लोकांना जीवनशैली कसं जगलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे समाजामध्ये आणि यातून एक आदर्श समाज, यातून आदर्श कुटुंब पद्धती कशी निर्माण होईल, त्यातून या समाजाला, या भारत देशाच्या विकासाला कसा हातभार लागेल, या दृष्टिकोनातून या संत आणि महंतांनी या देशामध्ये कार्य केलं आहे.
हरी महाराज यांची सातशे अड अडतीसावी पुण्यतिथी जेल रोड येथील शशीभाऊ उनवणे व
याप्रसंगी सोनार समाजाचे नेते योगेश नागरे, संतोष पोद्दार, किशोर हुसबंद, निलेश शहाणे, संदीप नवसे, ज्येष्ठ साहित्यिक साराबाई वेळुंजकर, भागवत डोळस, मनोज लोळगे, महेश लोळगे, राज निकाळे, गणेश लोळगे, भारत माळवे, संतोष माळवे, सागर कुलथे, प्रवीण कुलथे, नवनाथ कातकाडे, जावेद शेख, सलमान खान, शादाब शेख, आबिद शेख, रफिक टकारी, मुरली घोरपडे, गयाबाई काळे, विमलबाई सोनवणे, मालन समदूर, रोशनी बन्सी, तुळजा मोरे आदी महिला तसंच पुरुष उपस्थित होते. Wasim Shaikh, news today, Nashik road.